नमस्कार, मी रामेश्वर जामगे, राजमुद्रा न्यूज लाईव्हमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. गेली नऊ वर्ष झालं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरामध्ये येऊन शिक्षणासाठी एक उत्कृष्ट दालन उभं राहावं, विद्यार्थ्यांना राहण्यासाठी एक सुसंस्कृत किंवा चांगल्या पद्धतीची इमारत असावी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरात येऊन आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते या ठिकाणी येऊन शिकावेत या उद्देशानं गेली नऊ वर्ष एकलव्य निवासी हॉस्टेल नांदेड शहरामध्ये कार्यरत आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या मुलाने चालवलेली ही शैक्षणिक चळवळ आहे. या चळवळीचा उद्देश एकच होता की ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरामध्ये यावेत आणि त्या माध्यमातून एक शिक्षणाची चळवळ निर्माण व्हावी आणि ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना कुठेतरी आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी शहरामध्ये एक हक्काचं स्थान मिळावं या उद्देशाने नऊ वर्ष झालं एकलव्य निवासी हॉस्टेल कार्यरत होतं. आजपर्यंत निव एकलव्य निवासी हॉस्टेल एका वेगळ्या बिल्डिंगमध्ये होतं, जी बिल्डिंग किरायची होती. पण सुवर्णक्षण असा की या वर्षीची जी बिल्डिंग आहे, या वर्षीच्या नवीन शैक्षणिक वर्षामधला त्यांचा जो प्रवास आहे तो स्वतःच्या बिल्डिंगमध्ये असणार आहे, स्वतःच्या घरामध्ये असणार आहे आणि त्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचे एक शैक्षणिक संकुल निर्माण करण्याचं काम एकलव्य निवासी हॉस्टेल करणार आहे. आपण पाहतोय आज त्या एकलव्य निवासी हॉस्टेलचा शुभारंभ आहे, नव्या वास्तूमध्ये प्रवेश आहे. आपल्यासोबत एकलव्य निवासी हॉस्टेलचे संचालक प्राध्यापक गणेश शिंदे सर आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकं यामागचा उद्देश काय आणि ही चळवळ साकारण्यामागं आपण धडपड किती केली आणि एक किरायाच्या घरामधलं जे काही हॉस्टेल होतं ते ते नांदेडसारख्या शहरामध्ये स्वतंत्र बिल्डिंग उभी करणं ही गोष्ट सोपी नाही, हा त्यांचा प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, ग्रामीण भागातून येऊन तुम्ही शहरामध्ये एवढं मोठं एक संकुल निर्माण केलात, शैक्षणिक संकुल निर्माण केलात आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं एक हक्काचं घर तुम्ही शहरामध्ये निर्माण केलात, तर यामागची प्रेरणा कुठून मिळाली आणि ही सुरुवात कशी झाली?
अ, प्रेरणा म्हणजे अ, आम्ही ज्यावेळेस जवळपास आठ नऊ वर्षापासून एक सामान्य कुटुंबातून बाबा काहीतरी करायचं आहे, सध्या प्रचंड सगळ्या गोष्टी असताना एक ग्रामीण भागातील विद्यार्थी चांगले घडले पाहिजे यासाठी आम्ही एक दोन हजार सोळा साली साली आम्ही हॉस्टेलची स्थापना केली. आणि करत असताना आता नांदेडचं शिक्षण हब वाढत चाललं आहे आणि इथं भाडे झालं, सगळ्या गोष्टी अडचणी, त्यामुळं आम्ही सर्व आमच्या पालकांची आणि आमच्या अना यांच्या सर्वांची इच्छा होती की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे लेकरांसाठी, म्हणजे जी लेकरांना जसं पाहिजे तसं सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी असतात ह्या स्वतःच्याच बिल्डिंगमध्ये होऊ शकतात. यासाठी ते प्रयत्न करून यामध्ये आमच्या सगळ्या घरच्यांनी असेल, विशेष सांगायचं म्हणजे आमचे पालक, आमच्या पालकांचं सर्वांचं म्हणणं होतं की सर आपलं झालं पाहिजे आणि सगळे जे करण्यासाठी पालकांचाही फार मो याच्यात फार मोठा वाटा आहे, विद्यार्थ्यांचा फार मोठा वाटा आहे. या नऊ वर्षामध्ये असंख्य विद्यार्थी घडले आहेत, त्यांना देखील एक कुतूहल वाटतं की आमच्या सरांची एक बिल्डिंग चांगली झाली पाहिजे, यासाठी आम्ही केले. आता याच्यामध्ये जवळपास आपण चार मजली केले, यामध्ये संपूर्णपणे व्हेंटिलेशनमध्ये येतं आणि लेकरांना एक प्रशस्त आणि हवेशीर आणि म अभ्यासाला अभ्यासपूर्ण वातावरण निर्मितीसाठी आम्ही हा संपूर्ण संकल्पना केली. आणि याचा यामध्ये मला वाटतं की असंख्य आतापर्यंत अनेक विद्यार्थी घडले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, अधिकारी झाले आणि याहीपेक्षा इथून पुढे देखील जास्तीत जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच अ, विद्यार्थी आपण घडवत आलात, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीत हे करत आलात. तर सर, अ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी येतात, विश्वासाने पालक अ, आपल्या मुलाला हॉस्टेलमध्ये ठेवतात, तर त्या मुलांसाठी तुम्ही काळजी कशा पद्धतीत घेतली जाते आणि त्यांची शिकवणी वगैरे कशी केली जाते?
आता आमच्याकडे विद्यार्थी म्हणजे दुसरी ते दहावीपर्यंतचे असतात आणि आमच्याकडं ग्रामीण भागातून विद्यार्थी असतात. म्हणजे पालक असं आमच्याकडे काही पालक असं नाही की जे कलेक्टर आहेत, अधिकारी आहेत, असं काही नाही. शेतकरी असतात, ते आमच्याकडे विद्यार्थी आणून सोडतात. आणून सोडल्यानंतर आमचं तिथं राहणं, जेवण, क्लासेस आणि शाळा या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज करत असतो आणि विद्यार्थी चांगला घडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये पालकांना म्हणजे जास्त हे परिश्रमच नाहीत, सगळ्या गोष्टी आम्हीच करणार, त्यामुळं विद्यार्थी चांगले घडतात. त्यामध्ये सकाळी सहा ते दहापर्यंत शिकवणी असेल, नंतर त्याचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी, नंतर बारा ते साडेपाचपर्यंत शाळा असते त्याची, शाळानंतर अजून पुन्हा सात ते सहा ते सातमध्ये जेवण आणि नंतर सात ते दहामध्ये कंटिन्यू अभ्यास असतो आणि शेवटचा अर्धा तास त्याच्या तयारी करून घेतली जाते. त्यामुळे काय होतं की गावामध्ये जे काही वातावरण होतं त्यापेक्षा शहरात आल्यानंतर एक चांगल्या प्रकारचे विद्यार्थी घडत असतात आणि असं घडत देखील.
एक अ, विद्यार्थी जो येतो तो फक्त शिक्षणाभिमुख न होता, पुस्तकी ज्ञान न घेता तो समाजामध्ये वावरताना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून त्याच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचं एक त्याच्यामधलं कौशल्य जे आहे ते बाहेर काढणं गरजेचं असतं. त्यासाठी आपलं हॉस्टेल काय कार्यरत?
म्हणजे आता विद्यार्थ्यांना सर्व गुणसंपन्न विद्यार्थी झाला पाहिजे सर्वांनाच वाटतं आणि आपण त्या चळवळीत वाढत असल्यामुळं एखादा विद्यार्थी नुसता अभ्यासामध्ये नसून एक सगळं तर वक्ता झाली पाहिजे. आता आमच्या हॉस्टेलचे बरेच विद्यार्थी वक्ते आहेत, चांगलं बोलतात, या सगळ्याच गोष्टी आल्या, ज्या क्षेत्रामध्ये जाईल त्या क्षेत्रातला शिवाजी बनला पाहिजे, म्हणजे सर्वोच्च बनलं पाहिजे, यासाठी या गोष्टी आम्ही करत असतो. आणि यासाठी आम्हाला सगळे प्रशासनातले अधिकारी असतात, सगळे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या क्षेत्रातून सहकार्य करणारे माणसं आहेत, पालकं चांगले आहेत, विद्यार्थी चांगले असल्यामुळे सर्व शक्य होते सर.
नक्कीच तुमच्या या नवीन वास्तूमध्ये प्रवेश केला त्याबद्दल राजमुद्रा परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. हे होते अ, एकलव्य निवासी हॉस्टेलचे संचालक गणेश शिंदे सर, ज्यांनी अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या हक्काचं स्थान मिळावे या उद्देशानं नांदेडसारख्या शहरामध्ये एक अ, शैक्षणिक संकुल निर्माण केला आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अ, शिकण्यासाठी एक संधी उपलब्ध करून देतात. त्यासोबतच आपल्यासोबत या अ, निवासी हॉस्टेलच्या ओपनिंगला अ, शुभेच्छा देण्यासाठी आलेले पूर्णा पंचायत समितीचे सभापती अशोकरावजी बोकारे सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, या अ, हॉस्टेलच्या ओपनिंगसाठी आलात तुम्ही, शिंदे सरांची धडपड पाहता, नऊ वर्ष झालं हॉस्टेल नांदेडसारख्या शहरामध्ये कार्यरत आहे, यावर तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीपासूनच गणेशराव शिंदेंची जी आपल्या विद्यार्थ्यासाठी जी तळमळ आहे ती कुठंतरी तळमळ आपल्या एक गरीब कुटुंबासाठी किंवा आपल्या विद्यार्थ्यासाठी एक आपण काहीतरी होत करू असं केलं पाहिजे अशी त्यांची मनात सुरुवा सुरुवातीपासून जी जिद्द होती त्या जिद्दीला आज कुठंतरी त्यांनी एक आपल्या प्रगतीकडं नेण्याचं काम ह्या जे आठ वर्षामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांची आज आपण ते भाडे करून राहत होते पहिले ना, आज त्यांची एक स्वतःची एक विद्यार्थ्यासाठी स्वतःची एक इमारत झालेली आहे. आज त्या इमारतीचा शुभारंभ म्हणून जे आपले ग्रामीण भागातील असतील, शहरातील असतील, त्या पालकांनी ज्यांच्यावर विश्वास टाकवला त्यांनी एक आदर्श आज शिक्षण प्रगतीमध्ये खूप मोठी प्रगती केलेली आहे. त्यामुळं त्यांच्या आज या प्रगतीला, त्यांच्या यशाला आपल्याकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, तालुक्या तालुक्याच्या वतीनं त्यांना शुभेच्छा.
नक्कीच एक ग्रामीण भागातील तरुण नांदेडसारख्या शहरामध्ये येतो आणि एक नवी ऊर्जा मनामध्ये ठेवतो की एक शैक्षणिक संकुल आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हक्काचं घर मिळावं, ही ऊर्जा आणि हे ध्येय मनामध्ये ठेवून नांदेडसारख्या शहरामध्ये हक्काचं शैक्षणिक संकुल उभं करतं आणि विद्यार्थ्यांसाठी एक हक्काचं दालन निर्माण करून विद्यार्थ्यांच्या हितासाठी कार्यरत असतं. हे सामान्य बाब नाही, कारण ग्रामीण भागातून येऊन नांदेडसारख्या शहरामध्ये हक्काचं घर निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आपल्यासोबत संघर्ष गेली नऊ वर्ष झालं पाहत आहेत असे शुभम माळगे पाटील त्यांच्या आपल्यासोबत आहेत. सर, गणेश शिंदे सरांना तुम्ही जवळून ओळखता, त्यांची विद्यार्थ्यांसाठीची धडपड पाहता, तर यामधून तुम्हाला गणेश शिंदे सर आणि विद्यार्थी यामधलं नातं कशा पद्धतीत दिसतं?
जेव्हापासून मी गणेश शिंदे सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो तेव्हापासून पहिल्या दिवशीपासून मला ही गोष्ट जाणवते की हा व्यक्ती खरंच एक वैयक्तिक आपल्या आयुष्यापुरतं मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ग्राउंड लेवलवर धडपड करणारा व्यक्तिमत्व आहे. कारण ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत नेहमी हॉस्टेलमध्ये जात असतो त्यावेळेस मला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबर एक चांगला व्यक्ती म्हणून एक चांगला माणूस कशा पद्धतीने घडवतात, त्यांना वेगवेगळे संस्कार शिबिर ठेवणे, त्याचबरोबर त्यांना बक्षीस वितरणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये प्रोत्साहन देणे, त्याचबरोबर उत्कृष्ट पद्धतीचे निकाल जे आहेत, आज नांदेड एक शैक्षणिक हब बनल्याप्रमाणे त्या विद्यार्थ्याच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी या आपल्या एक नव एकलव्य वि- निवासी हॉस्टेलच्या माध्यमातून सर्व गरजा पूर्ण करत असतात. आणि अतिशय उत्कृष्ट बाब आहे की ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नसते पण त्यांना उच्च शिक्षणाची आवड असते, अशा विद्यार्थ्यांना ते एक आपल्याकडे एक प्लॅटफॉर्म तयार करून देत आहेत, विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहेत. त्याबद्दल तळागाळातील सर्व व्यक्तींकडून सरांचं एक कौतुक केलं जात आहे.
नक्कीच सरांचं एक पद्धतीत कौतुक केलं जातं. महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी हा पुस्तकी किडा न बनता त्याच्यामध्ये कौशल्य, त्याच्यातलं जे काही कौशल्य आहे ते बाहेर काढून विद्यार्थ्याला समाजाभिमुख नागरिक बनवण्याचं काम एकलव्य निवासी हॉस्टेल करत असतं. पुस्तकापेक्षा विद्यार्थी संस्काराने आणि त्याच्या कार्यकर्तृत्वाने कसा मोठा होईल याकडे मोठ्या प्रमाणात त्यांचं लक्ष असतं. Rameshwar Jamge, Rajmudra news live, Nanded.